मी रा बाळू महादेव बोबडे, राहणार बसवंतवाडी, राहणार बसवंतवाडी, तालुका तुळजापूर. पहिले नोकरी होतो तिकडे कामठ्याला. आता दहा वर्ष नोकरी केली, पुन्हा येऊन गावाकडे ही व्यवसाय चालू केला. पाच सहा शेळ्या घेतल्या, पाच. त्याच्यावर पुन्हा ही तीस पस्तीस झाली, चाळीसपर्यंत. पहिला सात आठ हजारला चार शेळ्या घेतल्या. आता चार शेळ्या घेतल्यावर पुन्हा ती पंधरा सोळापर्यंत आहे.
वर्षाकाठी तुम्ही ह्या शेळ्याचा जो व्यवसाय आहे तर त्या व्यवसायातनं वर्षाकाठी तुमची विक्री किती होते?
दो दोन दोन लाखापर्यंत होते.
त्यामध्ये काय अ, बोकड, शेळी असं काय अ, आहे का त्यात माहिती?
त्यात बोकडं काय, पाठी काय मिळून, शेळी काय मिळून असे ह्याची विकता एवढ्या.
पाटीला काय, शेळीला काय असं सरासरी जरा सांगता येईल का?
पाठीला गावाच्या की पाट एक पाच सहा हजारला जाते, पुन्हा हजाराची एक सात आठ हजारला जाते आहे. त्याच्यावर चांगली शेळी दहा बारा हजार जाते. शेवट मग चांगली त्याच्यावर अशी पिल्याची पंधरापर्यंत सोळापर्यंत जाते.
आत्ता तुमच्याकडे किती शेळ्या आहेत?
ती बारकी मोठी मिळून एक तीस पस्तीस आहे.
ह्यात मर असेल किंवा मग अ, तुम्ही तुम्हाला औषध पाण्याचा काय खर्च येतो का ह्याला काय?
खर्च ते औषध गोताडाचं, दुसरं काय शेंबडा, सर्दी खोका असं. अहो महिन्याला हजार दोन हजार येतो खर्च.
आणि चाऱ्या व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन काय करता तुम्ही?
चाऱ्याचं का नाही, आम्ही रानात चारून आणतो तेवढं, दुसरं काय खुराक नसते आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बाळू महादेव बोबडे बसंतवाडी ह्या गावचे अ, अ, खरं तर शेतकरीच आहेत. एक काळ ते दुसऱ्याकडे नोकरी करायचे, स्थलांतरित होते आणि नंतर मग त्यांना थोडीशी अशीच माहिती मिळाली की शेळीपालन करावं, शेती स्वतःची करा असं, आणि हे करत करत ते गावात आले. गेल्या चार वर्षात त्यांनी अ, वर्षाकाठी दोन लाखाची विक्री करतात. अ, शेळ्याचं व्यवस्थापन, चारा पाणी ते स्वतः स्वतःच्या शेतात करतात. धन्यवाद.